नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी आयुष्य अशा वळणावर येते जिथे प्रत्येक प्रयत्न अपुरा वाटतो आणि माणूस स्वतःच्या व्यथा व संघर्षांमध्ये अडकतो. साताऱ्यातील रामदास खाशाबा घोरपडे यांच्या जीवनाची कहाणी देखील अशीच आहे. अयोग्य शक्ती साधना, शारीरिक त्रास, आर्थिक अडचणी आणि निराशा यांचा गुंता. प्रेक्षक हो, रामदासजींनी ब्रह्मा, विष्णू, महेश, हनुमान चालिसा आणि गोंदावलीच्या महाराजांपर्यंत अनेक प्रकारच्या परंपरागत भक्ती साधना केल्या, पण त्यांच्या जीवनातील दुःख आणि समस्यांना काहीच उपाय मिळाला नाही. परंतु त्यांच्या चुलत भावाने दिलेल्या एका ज्ञानगंगा पुस्तकाने आणि सत्संग ऐकण्याने त्यांच्या जीवनाला नवीन दिशा मिळाली. प्रेक्षक हो, संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतल्यानंतर त्यांच्या जीवनात एक क्रांतिकारी बदल घडला. शारीरिक त्रास पूर्णपणे नाहीसे झाले, शेतीत भरघोस उत्पादन मिळू लागले आणि आर्थिक समृद्धीने त्यांच्या आयुष्याला स्थैर्य मिळालं. पण त्यातूनही मोठं म्हणजे त्यांना खऱ्या भक्तीचा मार्ग आणि आत्मिक समाधान सापडलं. प्रेक्षक हो, रामदासजींनी कसा अनुभव घेतला या नामदीक्षेच्या अद्भुत परिणामाचा? चला ऐकूया त्यांच्याच शब्दात त्यांच्या जीवनाचा हा प्रेरणादायी प्रवास.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
रामदास खाशाबा घोरपडे.
आपण कुठून आलात?
मुक्काम पोगरवाडी, पोस्ट करंडी, तालुका जिल्हा सातारा.
आपला व्यवसाय काय आहे?
मी आत्ता शेती करतो.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
एकवीस सहा एकवीसला मी संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
ह्याच्या अगोदर आम्ही ब्रह्मा विष्णू महेशची भक्ती करत होतो, शिवजींचं स्तोत्र म्हणत होतो, दत्ताचं स्तोत्र म्हणत होतो आणि हनुमान चालिसा जितक्या दिवसातून होईल तितकं दिवसभर शेतात पाणी पाजत काय करत म्हणत होतो आणि गोंदावलेचे महाराजांचा गुरु केला होता.
अ, सर, अ, जसं तुम्ही सांगत आहात की जी महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे, जसे की देवी देवतांची पूजा करणे, त्याचप्रमाणे अ, जे धर्मग्रंथ आहे त्याचं अध्ययन करणे, त्याचा पाठप्रकाश करणे, या भक्तिसाधना आपण करत होतात. मला हे विचारायचं आहे की संत रामपालजी महाराज यांच्याबद्दल आपल्याला माहिती कशी मिळाली आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
आमचे एक चुलत भाऊ आहेत ज्योतिराम केशव घोरपडे, त्यांनी एक मिस कॉल दिवशीनी पुस्तक मागितलं आणि त्यांनी ती ज्ञानगंगा मागायच्यानंतर त्यांनी वाचली. वाचल्याच्या नंतर त्यांनी इथं ना नामदान केंद्रावर नेऊन दीक्षा घेतली आणि मला म्हटले, तू लोकशाही चॅनल ऐक, साधना टी व्ही ऐक आणि तू ह्या भक्तीमध्ये ये, ही बघ, ही अशी भक्ती आहे, ह्याला शारीरिक लाभ होतो. ठीक आहे म्हणले. मग मी जवळजवळ सहा महिने ज्ञानगंगा पुस्तक त्यांच्यापासून घेतलं, वाचलं. वाचल्याच्या नंतर मला त्यात समाधान वाटलं आणि मग मी एकवीस सहा एकवीसला दीक्षा घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपले जे चुलत बंधू आहेत त्यांनी आपल्याला सर्वप्रथम संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाबद्दल माहिती दिली आणि आपल्याला त्यांचं जे ज्ञानगंगा पुस्तक आहे हे वाचण्याला आग्रह धरला. त्याचप्रमाणे त्यांचे सत्संगसुद्धा ऐकण्यासाठी तो त्यांनी आपल्याला प्रेरित केलं, म्हणून आपण संत रामपालजी महाराजांचं ज्ञान ऐकलं आणि ते पटलं. त्यानंतर तुम्ही संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली. तर जेव्हापासून आपण संत रामपालजी महाराजांच्या गुरुशरणात आहेत त्यानंतर आपल्याला आपल्या वैयक्तिक जीवनात त्याचप्रमाणे आपल्या परिवारामध्ये काय काय बदल आढळलेत किंवा काय काय अनुभव आजपर्यंत आपण अनुभवले आहेत?
पहिला म्हणजे मला भक्ती कशी करायची हे समजलं आणि त्याच्यानंतर शारीरिक लाभ कसा होतो हे ते शारीरिक लाभ मला चांगले झाले. ह्याच्या आधी मला खुर्चीशिवाय बसता येत नव्हतं, संडासला कमोडशिवाय मला बस आणि मी गोव्याला जाऊन शनी औषधे घेतली डॉक्टरची मणक्याची, ती घेऊन शनीसुद्धा मला लाभ झालेला नाही. कारण बसता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, खाल्लं की पित्त व्हायचं आणि पोट साफ व्हायचं नाही आणि त्याच्यामुळं माझे तीन एक हजार रुपये दवाखान्याला दरमहा खर्च व्हायचा. आता मला एकही सुद्धा गोळी खात नाही मी. नामदीक्षा घेतल्याच्या नंतर मला हा स्र त्रास सगळा संपूर्ण बंद झाला. ह्याच्या आधी मला वागता येत नव्हतं, म्हणजे कामसुद्धा करायला गेलं तरी नकारात्मक वाटायचं की कामच करू वाटायचं नाही, सारखं असं झोपून राहावं असं वाटायचं. जसं रामपालजी महाराजांची दक्षि दीक्षा घेतली तसपासून मला काही त्रास होत नाही, गोळ्यासुद्धा माझ्या बंद झाल्या आणि मी आणि होतकरू म्हणजे इतकं म्हणजे ह्याने समाधानानं असं काम करतो की मी कंटाळासुद्धा, मी रात्रंदिवससुद्धा आत्ता पाणी पाजतो, काम करतो, कधीच मला कंटाळा येत नाही. आणि आर्थिक लाभ म्हणजे काय, आपली शेती आहे, थोडी आहे पण आम्हाला भरपूर पिकतं आहे, ते आपल्याला एक वर्षभर पुरायसारखं भरपूर पिकते आणि शेती माझे प्रत्येक पीकसुद्धा चांगलं येते.
सर, जसं बघायला मिळतं की आज शेतकरी बंधू, शेतकरी राजा हा हताश झालेला आहे. कारण जी जी भौतिक परिस्थिती आज जर बघायला गेलं तर आज भारतामध्ये म्हणजे मोस बेमोसमी पाऊस पडतो, कुठे दुष्काळ पडतो, कुठे अतिप्रमाणात पाऊस पडतो, कुठे पाऊसच पडत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे त्याचप्रमाणे जो आज महागाईचा एक राक्षस आज उभा आहे आणि जे खतांची किंमत होती ते अगोदर खूप कमी होती, आता खूप वाढलेले आहे. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमुळे शेतकरी राजा आज निराश आहे, दुःखी आहे आणि उत्पन्नामध्ये त्याला वारंवार घट होते. त्याप्रमाणे त्याचप्रमाणे जे व्यापारी बंधू आहेत त्यां ते सुद्धा त्यांना व्यवस्थित त्यांच्या शेतमालाला भाव देत नाही, त्याच्यामुळे तो कुठेतरी नाराज आहे आणि कुठेतरी आत्महत्येकडे तो पर म्हणजे वाटचाल करू पाहत आहेत. बऱ्याचशा आपण न्यूज चॅनलमध्ये बघितलं, वृत्तपत्रामध्ये बघितलं तर काही ना काही कुठल्या ना कुठल्या शेतकरी जो आपल्या ह्या सगळ्या परिस्थितीमधून हताश झालेला आहे आणि तो आत्महत्येचा विचार करतो. तर आपण सुद्धा एक सत शेतकरी आहात आणि आपल्यामध्ये आणि त्या शेतकऱ्यामध्ये आजच्या घडीला काय फरक आहे किंवा आपल्यालासुद्धा अशी आत्महत्येची मन मानसिक तयारी आपली होते का, की आपल्या मनामध्ये असे विचार येतात का?
हा, ह्याच्या अगोदर ज्या वेळेस भक्तीत नव्हतो त्यावेळेस मला असेच विचार यायचे आणि कष्ट करायची इच्छा व्हायची नाही, काय करायला गेलं तर यश यायचे नाही. पण आता हे भक्तीत आल्यापासून मला असं म्हणजे इतकं होतकरूपणा वाटतो आणि व्यवस्थित असं रासायनिक न खतं टाकता शेणखत हे ते टाकून शेणी चांगलं उत्पन्न मला मिळायला लागले. आणि हे शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यापेक्षा हेच लोकशाही चॅनल, साधना टी व्ही ह्याला जर तुम्ही प्रवचन ऐकलं तर तुम्हाला थोडक्यात भक्तीचा मार्ग मिळून तुम्ही कुठलेही काम करायला म्हणजे आत्महत्या करायलासुद्धा तुम्ही प्रवृत्त होणार नाही, हे मी गॅरंटी देऊ शकतो. हे आपण भक्ती जी करत होतो पहिले ब्रह्मा विष्णू महेशची, ही अपुरी असून पूर्णसुद्धा नाही आहे आणि ह्या भक्तीमुळं आपल्याला लाभ होत नव्हता. आणि आता तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांनी दीक्षा दिल्याच्या नंतर ब्रह्मा विष्णू महेश यांची भक्ती कशी करायची हे आपल्या हृदयातच आहेत. आपण ज्यावेळेस हरिपाठ म्हणतो की चहुवेदी जाणं शाही शास्त्रीकारानं अठराही पुराण हरिशी गाती, मग ते हरी कोण हे आपण कधी आपल्याला समजलंच नाही. त्याच्यामुळं आपण भक्ती ब्रह्मा विष्णू महेशीच करत होतो. आता त्यांनी आपल्याला शास्त्रानुसार चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण ह्याच्या तत्वाद्वारे आपल्याला भक्ती दिलेली असते आणि आपल्या ह्या हृदय कमळामध्येच त्यांचे मंत्र आहेत. हे ज्यावेळेस तत्वदर्शी संत गुरु सांगतात त्यावेळेस आपल्याला लाभ होतो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज आजच्या घडीला शास्त्रोक्त भक्तिविधी सांगतात, त्याचप्रमाणे ब्रह्मा विष्णू महेश यांचे वास्तविक मंत्र देतात, त्यांची साधना, त्यांची उपासना करून घेतात आणि त्याद्वारे त्या गुरु मंत्राद्वारे हे जे देवता आहे ते उन्नत होतात आणि साधकाला ते लाभ देतात आणि त्यामुळेच त्यांची शारीरिक, मानसिक, आर्थिक स्वरूपात त्यांना लाभ मिळतो आणि त्यांच्या मनामध्ये जे वाईट विचार आहे आत्महत्येचे ते सुद्धा दूर होतात. अशा प्रकारे संत रामपालजी महाराज आज साधकाला लाभ देत आहेत त्यांच्या साधनेमधून, त्यांच्या ज्ञानामधून. तर ह्या आपल्या अनुभवामधून आणि ह्या आपल्या संत रामपालजी महाराजांच्या मार्गातून जे काय आपण आर्थिक स्वरूपात, मानसिक स्वरूपात जे आपल्याला लाभ झाले, या लाभातून आपण आपल्यासारखे जे वंचित लोक आहेत आज जे परमेश्वर प्राप्तीसाठी भटकत आहेत, त्याचप्रमाणे जो शेतकरी बांधव, जो शेतकरी राजा आज हताश झालेला आहे, त्याचप्रमाणे आपले जे नातेवाईक आहे, त्याचप्रमाणे जे आपले मित्रपरिवार आहे आणि जो भक्त समुदाय आज टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत, या सर्वांना उद्देशून आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
माझा असा अनुभव आहे की या भक्ती केल्याच्या नंतर इतकी उत्सुकता वाटते, काम करायची इच्छा होते आणि कुठलाही प्रसंग जरी आला तरी परमात्मा आपल्याला साथ देतात, त्याच्यामुळं काही त्रास होत नाही. आर्थिक लाभ, शारीरिक लाभ हे होऊन जातो, न कळत होऊन जातो. मी सर्व शेतकरी बांधवांना, मित्रांना, मित्रमंडळींना किंवा पाहुणे नातेवाईक यांना विनंती करतो की तुम्हीसुद्धा ज्ञानगंगा पुस्तक घेऊन वाचून त्यात तुम्ही अनुभव घ्या, दीक्षा घेऊन शनी लाभ घ्या अशी विनंती करतो. लोकशाहीवर किंवा साधना टी व्हीवर जे सत्संग होतात ते ऐका, गावोगावी सत्संग होतात ते ऐका. आम्ही पुस्तक सेवा करतो ते पुस्तक घ्या आणि दीक्षा घेऊन शनी तुमचं जीवनाचं कल्याण करून घ्या.
अ, सर, अ, जसं तुम्ही आज समाजाला अ, सांगू इच्छित आहात, विनंती करू इच्छित आहात की एकदा तरी समाजाने संत रामपालजी महाराजांचं ज्ञान हे ज्ञानगंगा जगण्याचा मार्ग या पुस्तकातून आत्मसात केलं पाहिजे. त्याचप्रमाणे संत रामपालजी महाराजांचे जे बऱ्याचशा टी व्ही चॅनलवर सत्संग येतात, त्याचप्रमाणे फ- अ, जे आज सोशल मीडियामध्ये जे प्लॅटफॉर्म आहेत, जसे की यूट्यूब आहे, त्याचप्रमाणे अ, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे आणि हे जे काही सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहे त्या ठिकाणीसुद्धा संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आज प्रसारित होत असतं आणि या ठिकाणून आपण संत रामपालजी महाराजांचं ज्ञान ग्रहण करू शकतो, असं आज आपण स समाजाला संदेश देत आहेत. तर या आपल्या संदेशातून एखाद्या व्यक्तीला जर जाणवत असेल की आपणसुद्धा संत रामपालजी महाराजांचं ज्ञान ग्रहण करून त्यांच्याकडनं गुरुदीक्षा घेऊन आपल्या जीवनाचं कल्याण करावा, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा किंवा गुरुमंत्र कसा घेऊ शकेल?
आपण जो सत्संग पाहत असतो त्याच्यावर पिवळी पट्टी येते, त्याच्यावर एक मोबाईल नंबर येतो, त्या मोबाईल नंबरवर फोन करून तुम्ही ती दीक्षा ग्रहण करू शकता.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की टी व्ही चॅनलवर जेव्हा सत्संग प्रसारित होत असतो त्या ठिकाणी काही मोबाईल नंबर फ्लॅश होत असतात. त्या मोबाईलवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला अगदी आपल्या जवळच्या जिल्ह्यामध्ये जे संत रामपालजी महाराजांचं नामदान केंद्र आहे त्या ठिकाणचा पत्ता, त्या ठिकाणचा ॲड्रेस त्याला मिळतो आणि तेथे जाऊन तो साधक संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेऊ शकतो. मला हे विचारायचं आहे की या गुरुमंत्रासाठी, या गुरुदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
एकही रुपया दिला जात नाही, फक्त आपल्यालाच उलटं एक पुस्तक आणि परमात्म्याचा फोटो हे दिलं जातं.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशेपेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.